तर हे बटाटे घेतलेले आधी शिजवून आणि आता ते बारीक करून घेणार आहोत. तर आज बटाट्याची अशी शानदार अशी चटणी बनवणार आहोत तव्यावरती. तर हे खूप सोप्या पद्धतीने बनवता येते. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर आमचे बटाटे आता बारीक करून झालेले आहेत आणि आता तव्यावरती अशी झटपट चटणी बनवणार आहोत. तर आधी तव्यावरती लसूण टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता टाकलेलं आहे तेल आणि आता त्यामध्ये मसाले पण टाकणार आहोत. तर आता घेतले मसाले. तर लसूण तळण्यासाठी ठेवलेले आहे तव्यावरती आणि आता त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर मसाले हळद पावडर, मिरची पावडर असे टाकायचे आहे त्यामध्ये आणि तेही तळून घेणार आहोत. तर बघू शकता लसूण तळायला ठेवलेला आहे. तर आता यामध्ये हे सर्व मिश्रण एकत्र टाकायचं आहे आणि तेही चांगलं तळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता टाकलेले मिरची पावडर, मसाले आणि मीठ आपण यामध्ये नंतरून टाकणार आहोत. तर यामध्ये बारीक मीठ वापरायचं आहे आम्हाला. तर बघू शकता अशा प्रकारे आपली फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये आता बटाटे टाकू आपण बारीक केलेले. तर हे आता बराच वेळ असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला चांगली चव येईल. तर बघू शकता अशाच प्रकारे हळूहळू असे आपल्याला हलवीत राहायचे आहे, म्हणजे आपले मसाले बटाट्यामध्ये व्यवस्थित असे भिनतील. आणि आता त्यामध्ये टाकणार आहोत मीठ. तर यामध्ये वापरलेलं आहे आम्ही बारीक मीठ. तर आपल्याला जेवढं लागेल तेवढंच मीठ टाकायचं आहे. आणि आता मीठही व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते मीठ व्यवस्थित मिक्स होईल. तर बघू शकता मित्रांनो, बटाट्याची चटणी तयार झालेली आहे. खूप छान अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.